माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चोरी करण्याच्या उद्देशानं चोरटा कंपाऊंडवरून उडी मारून अंगणामध्ये प्रवेश केला. घरामध्ये जाताना घरमालकांनी भाडेकरूला जाग आली असता पळून जाणाऱ्या चोरट्याने हाताखाली लोखंडी वस्तू भिरकावून घरमालकाच्या डोळ्यावर मारून ते जखमी केले. हा फिल्मी स्टाईल प्रकार अक्कलकोट रोडवरील यशराजनगरामध्ये पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास घडला. नागनाथ दत्तात्रय महाजन, वयवर्ष 73 असे जखमीचे नाव आहे. यामध्ये फिर्यादी म्हटले आहेत की अक्कलकोट रोड येथील यशराजनगरामध्ये ते राहत असतात. वाढत्या उकाड्यामुळे ते व त्यांचे भाडेकरू अंगणामध्ये झोपलेले होते. पहाटेच्या 2:30च्या सुमारास एक अनोळखी 25 ते 30 वयोगटातील व्यक्ती चोरी करण्याच्या उद्देशाने कंपाऊंडवरून उडी मारून अंगणात आला. आवाज आणायला अंगणामध्ये झोपलेले फिर्यादी आणि भाडेकरू जागे झाले. घराच्या दरवाजाची तोडफोड करून जात असताना तो चोर प्रयत्न करत असताना जागे झालेल्या फिर्यादीने त्याला जोरात आवाज दिल्यानं चोरट्याने घाबरून पळ काढताना फिर्यादीच्या दिशेने हातातील लोखंडी वस्तू भिरकावून मारली. यामध्ये फिर्यादीचा डोळा निकामी होऊन तो जखमी झाला. एव्हाना चोरटा त्यामुळे पसार झाला. सकाळी MIDC police Thane गाठून फिर्याद दिल्याने गुन्हा नोंदवला गेला असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळंके करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.